Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
गुंडविरोधी पथकानं कत्तलीसाठी जाणाऱ्या 4 गोवंश जातीच्या जनावरांची सुटका करून 6 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला. 21/1/2026 रोजी गुंडाविरोधी पथकास गोपनीय माहिती मिळाली की द्वारका बागवानपुरा परिसरात गोवंश जातीची जनावरं कत्तलीसाठी घेऊन येणार आहेत. सदरची माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले असे द्वारका बागवानपुरा परिसरात सापळा रचून थांबले असता गोपनीय माहितीप्रमाणे पहाटे 5 वाजता अशोक लेलँड कंपनीची दोस्त गाडी क्रमांक MH 15 GV 9958 या वाहनात 4 गोवंश जातीची जिवंत जनावरं मिळून आली. सदर वाहन चालक शहबाज मुख्तार शेख, वय 36 वर्ष, राहणार घर नंबर 3561, अजमेरी मस्जिदजवळ, नाईकवाडीपुरा, जुने नाशिक याच्या ताब्यातून गोवंश जातीची जिवंत 4 जनावरं आणि 4 चाकी वाहन असा एकूण 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरच्या गोवंश जातीची जनावरं वाहन चालक शहबाज मुख्तार शेख यानं साहिल अखिल कुरेशी, राहणार मसरूळ, नाशिक याच्या कलानगर रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ दिंडोरी रोड येथील गोठ्यातून गाडीत भरून आणले होते. ते बागवानपुरा, जुने नाशिक इथं नड्ड्या अल्ताफ चौधरी, सालेम अल्ताफ चौधरी, शाहनवाज फारुख चौधरी यांच्या दुकानामध्ये कत्तलीसाठी घेऊन जात होता. सदर अशोक लेलँड कंपनीची दोस्त गाडी क्रमांक MH 15 GV 9958 ही अबू मुदस्सर, राहणार बागवानपुरा, नाशिक यांच्या मालकीची असल्यानं सदर गुन्ह्यात आरोपी म्हणून शहबाज मुख्तार शेख, साहिल अखिल कुरेशी, नड्ड्या अल्ताफ चौधरी, सालेम अल्ताफ चौधरी, शाहनवाज फारुख चौधरी, अबू मुदस्सर यांच्या विरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियमान्वये भद्रकाली पोलीस ठाणे इथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद वर्मासह प्रकाश धुर्वे, Daksh police news, Nashik.